जीवनचं बघा काय चाललंय ते. जीवन काय करतोय?
मी आज करंज्या बनवतोय.
हे बघा आता फ्रायचं काम चालू झालेलं आहे.
करंजी नंतर शंकरपाळी. आणि हे बघा.
Bye bye.
हा
Morning.
बर.
हे बघा पार्सल.
हा काय आलं पार्सल? हा काय आलं पार्सल मध्ये?
ते
हे बघा कॅमेऱ्याच्या ॲक्सेसरीज साठी बॉक्स मागवलाय. कसा आहे तो बघूया आता ओपन करून.
आता आलंय. ए, आता आलंय.
बघ आता काय आलं, तू ओपन करायला बसलायस ना.
आम्ही मी ओपन करतो.
काय ते बाबू, काय आहे?
अंतन अंतन तुटून धरू.
काय आणलंय?
काय काय कुठून करू, काय कुठून करू?
चला आपण करूया. कॅमेऱ्याच्या ॲक्सेसरीज असं करतात का? कॅमेऱ्याच्या ॲक्सेसरीज ठेवायला बॅग मागवली. मल्टीपर्पज यूज बॅग आहे, म्हणजे फक्त ह्या कॅमेरासाठी नाही, कोणता पण कॅमेरा तुम्ही ठेवू शकता. आतमध्ये बघूया कशी आहे.
मला वाटलं ड्रोन आहे का?
आताच कॅमेरा घेतला आणि हिला वाटतं ड्रोन आहे.
ड्रोन. बाबू तुला काय वाटलं?
तुम्हाला जसं पाहिजे तसं मॅनेज करू शकता याच्यामध्ये.
बाबू तुला काय वाटलं?
मला मी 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 रोशी.
थांब थांब.
हे काढायचं आता एक. हे बघा बॉक्स कॅमेराचा बॅग सेट केलेला आपण, बॅटरी वगैरे, आणि याच्यामध्ये तुम्ही थोडं अल्टर करून अजून काही ना काही सेट करू शकता. हे बघा इथे जागा पण ठेवायला आहे, मस्त एकदम. आणि हा बघा काय करतो पाठी, हा बघा. <laughs>
माकड.
काय रे, काय आणलंय?
आज कॅमेरा.
हे बघा इकडे काय चालू आहे, कसली तयारी करताय?
करंजी करंजी करंजी
करंजी बनवायचं काम चालू आहे. म्हणजे आता सध्या तर हे बघा इकडे पुरण रेडी केले आणि हे बघा हे अजून प्रोसेस चालू आहे इथे करायची.
रेडी. किती टाक
दिवाळी जवळ येते, सो चाललंय आता लगभग संध्याकाळ झाली आहे. हा इकडे झोपलाय बाहेर, आठ वाजलेत.
मग
काय मग करंजी नंतर काय बनवणार आहे?
करंजी नंतर शंकरपाळी.
<laughs> चला चला बनवत राहा बनवत राहा.
मग
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
थोडं थोडं पातळ कर,
आणि दिवाळीचे दिवस आज आहे सोळा ऑक्टोबर गुरुवार.
पातळच आहे.
आज आपल्याला इकडे बघा लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर करंजीचं सारण वगैरे सर्व बनवून झालं होतं बनवून. आता ॲक्च्युअलमध्ये सर्व हे करतायत, बनवायला स्टार्ट केलेलं आहे. हे बघा, बघू दाखवूया आपण. हे बघा इकडे चालू केलेलं आहे आपलं बनवायला.
दोघी बसलेले आहेत.
वन.
पीठ वगैरे वळून ठेवलेलं आहे. डिटेल व्हिडिओ आहे आपल्याला, है ना, चॅनलवर आहे, पण आपण दाखवायचं आहे, गेल्या वर्षीचा आहे, त्याच्यामुळे काय पूर्ण डिटेल नाही बनवलं.
आहे गेल्या गेल्या वर्षी.
हे बघा इथे सारण आहे आणि ते असं बनवत आहेत. जीवनचं बघा काय चाललंय ते. जीवन काय करतोय?
मी आज करंजा बनवतोय.
अच्छा अच्छा, माशा बनवतात का?
ते बघ.
अशा बनवतात का? हा जीवन
दाखव काय केलं.
हे बघ चपाती हो.
हे बघा करंजी आमची. दाखव करंजी, दाखव तुझी.
हे बघा इकडे पोळी लाटले टाकले. आता तिकडे प्रोसेस चालू आहे. हे बघा पहिली बांधले, पहिलीच आहे ना ही, पहिलीच बनवलेली आहे बघा.
हे बघा इथे प्रोसेस चालू आहे. पहिलीच आहे साच्यामध्ये.
टू you.
ए काय करतोय,
हाय, हे बघ ना, टपतोय
काय करतोय?
टपतोय. ती तोंड ती तोंड ती तोंड.
हे बघा ठिकाणी थोडं करून करून एवढेसे झाले.
इथे काय केलं?
आणि ते व्हेरी टायर्ड, कारण फॅन पण बंद आहे, कारण ते सुकतात करंजा नंतर पीठ सुकला होता. आणि याच्या बघा तडमडून चालू आहे, आपल्याच व्हिडिओ बघतोय.
रिमोट होते, रिमोट रिमोट.
हा आई इकडे, तुला कशाला पाहिजे रिमोट?
हा बघ, हा बघ रिमोट.
आवाज आवाज बंद केलाय ना. अरे थांब जरा.
चला आता फ्रायचं काम करूया आपण. हे बघा आता फ्रायचं काम चालू झालेलं आहे. आपल्याकडे फ्रायचं काम आलेलं आहे. <laughs> हे बघा एवढं फ्राय करून झालेलं आहे, करंजा रेडी झालेल्या आहेत आपल्या.
ती साखर ना.
हा, पिठी साखर.
ए हा
तर आज आम्ही करतोय शंकरपाळ्या आणि त्याची तयारी इथे सुरू आहे.
हे घे, हे घे, धर
एक किलो मैदा काढून ठेवलाय, पिठी साखर आणि इथे तूप आहे आणि इथे दूध आहे.
धर ना लवकर. हम्म. कलस परत मागशील.
आता कसं करतोय ते दाखवतो आम्ही. आणि इथे बघा कशी आहे काय.
हम्म.
चला सुरुवात करूया आता. पहिलं पीठ पिठी पीठ चाळून घेऊया ना आधी. आधी पिठी साखर चाळून घेतो.
ह्या काय जास्तच आहे.
हे खडे बघा किती आहेत. हे लास्ट टाइम प्रमाणे मिक्स काय हो मिक्सरला लावून घेऊया बारीक करून.
पण ते हे तुपात होत ना.
नाही का ते आजी आहे. बघा आता ह्या मापाने आम्ही आहे ना सर्व मापून सर्व गरम करून घेणार आहोत. याच्यात आम्ही तूप आणि दूध मिक्स केलंय.
ए बाय, मी काय घे करू? इकडं हाण ना, इकडं इकडं हाण.
आणि आणि हे बघा, हे आम्हाला काहीच करू देत नाहीये.
अरे अरे, थांब जरा.
जीवा नो नो बाबू. हे आता तूप ह्याच मापाने आम्ही ह्यात टाकलंय आणि आता पिठी साखर टाका ना, पिठी साखर पण टाकतोय.
टाकू.
आणि मग छान असं मिक्स करणार, थोडं हलकं गरम करून घेणार आहोत आणि मग पिठात टाकणार. हे बघा आता आपण हे सर्व रेडी केलेलं ह्यामध्ये मिक्स केलंय. थोडं गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेत आहे. आई एक किलोच्या आहेत ना ह्या?
हा
एक किलोच्या शंकरपाळ्या.
ते.
हम्म. आणि हे बघा आता इथे लाटायला घेतले, लाटून तरी कापायला घेतल्या ते. आणि हे बघा शंकरपाळी छान असते. ए थांब जरा उजाला. तो माझा डायलॉग आहे, तो माझा डायलॉग आहे, हा पप्पाचा आहे. बघा अशा प्रकारे आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. आता कापून घेऊया, त्याच्यानंतर लाटायचं काम नाही, सॉरी तळायचं काम महत्वाचं, बाकीच्या नंतर करूया. बघा अजून एवढं पीठ बाकी आहे.
हे बघा आता शंकरपाळ्या फ्राय करायचं काम चाललं आता. हे बघा एवढा सर्व फ्राय करायचे आहेत. इथे काहीसे झालेले आहेत. इकडे बघा जीवनाचा जीवनचा जेवणाचा कार्यक्रम अजून चालू आहे. यांनी जेवणाचा ब्रेक, तुम्ही ब्रेक घेतला ना जेवणाचा, जेवणाचा <laughs> जीवन जेवण सगळं मिक्स झालेलं आहे.
जीवनाचा नाही, जीवनाचा ब्रेक घेतलाय.
<laughs> हा थोडासा ब्रेक घेतला आता.
जेवण जीवन, अरे काय जीवन आता जॅकेट.
मी आता झालो बाहेर कामाला गेलेलो आणि आता जेवलोय. अजून काम चालू आहे आपलं आणि अजून एक काम बाकी आहे ना.
हम्म
हम्म आता एवढा शंकरपाळ्या आणि करंजाच ना फक्त.
आज बस एवढं.
हा बस आधी एवढंच बस झालं. आणि पुढे अजून काही कामं आहे, कामं आहेत. आणि हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया.
कट कट मध्ये बनवला मी, कारण हे पूर्ण दिवसामध्ये घेणं शक्य होत नाही, कारण कामं पण असतात. सो जेवढं जमतं तेवढं करतोय.
जाऊया.
तो चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोवर बाय बाय. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा नक्की कसे वाटतात ब्लॉग आपले. एक मिनिट हा, ह्याला काहीतरी बोलायचं आहे. हा बोल.
दिवाळीला जायचंय.
हा दिवाळीला कुठे चाललाय?
दिवाळीला
हा
जाऊया ते ते ठाण्याला.
कुठे? केक आणायला जाऊया बोलतो.
ए भगवान,
दिवाळीला याला केक खायचा बघा.
लोक फराळ खातात.
चल आता बाय बाय कर.
Bye bye.
हा हे काय वेगळंच काहीतरी करायला लागला बघा.
Bye bye.
भेटूया नवीन फराळासोबत पुढे.
हम्म.